राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. फडणवीस सरकारसमोर आर्थिक संकट, वित्तीय तूट पोहोचली सव्वीस हजार कोटीवर. खासदार अशोक चव्हाणांनी घेतली पाणी टंचाई आढावा बैठक. अवैध गौण खजिनाचा रस्त्याच्या बांधकामासाठी वापर, तहसीलदार राजाभाऊ कदम यांनी ठोठावला दोन लाख अठ्ठेचाळीस हजाराचा दंड. धर्माबाद तालुक्यात अवैध रेती उपसावर धाडसत्र गतिमान. आमदार वसंत चव्हाणांनी घेतली सदस्य नोंदणीसाठी पदाधिकाऱ्यांची बैठक. पेठवडज येथे विवाहितेने केली आत्महत्या. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यात भाजपाची सत्ता आल्यानंतर आजचे दिनची प्रतीक्षा करणाऱ्यांना आणखीन काही दिवस वाट पाहावी लागणार आहे, कारण राज्य मंत्रिमंडळासमोर सादर झालेल्या एका प्रेझेंटेशनमध्ये ही बाब समोर आली आहे. राज्याला तब्बल सव्वीस हजार पाचशे सोळा कोटी रुपयांची वित्तीय तूट होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. ही गोष्ट उघड झाल्यानंतर राज्यावरील आर्थिक संकटाच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस सरकारने केंद्राचे दार ठोठावले आहे. दोन हजार चौदा पंधरा या आर्थिक वर्षात चार हजार एकशे तीन कोटी वित्तीय तूट अपेक्षित असल्याचं तात्कालीन अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जूनमध्ये बजेट सादर करताना म्हटलं होतं. पण सरकारी अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार सध्या ही वित्तीय तूट तब्बल पाच पटींनी वाढली आहे. ही तूट राज्यातील करवसुलीमध्ये घट झाल्यामुळे नाही, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारने विधानसभा निवडणुकीआधी केलेल्या खराबतीमुळे झाली आहे. विशेष म्हणजे अधिकाऱ्यांनी सूचना देऊनही मंत्र्यांनी अशा घोषणा केल्या. जे शेतकरी तीनशे युनिटपेक्षाही कमी वीज वापरतात त्यांच्या बिलात कपात, राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ, शैक्षणिक आणि इतर संस्थांना अनुदान यासाठी तब्बल दहा कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. पण सामान्य मतदारांना त्यांचा काहीच फायदा झालेला नाही. उलट हा सगळा भार मतदारावर पडत आहे. पण विधानसभा निवडणुकीआधी भाजपाच्या जाहीरनाम्यात दिलेलं आश्वासन फंडाअभावी देवेंद्र फडणवीस सरकार इतक्या कमी वेळात पूर्ण करू शकणार नाही. आम्ही मतदारांना दिलासा मिळेल अशा घोषणा करणार नाही, किमान चालू आर्थिक वर्षात तरी, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. राज्याच्या तिजोरीवर प्रचंड भार पडत आहे. सध्याचा काळ फारच कठीण आहे. त्यामुळे राज्याच्या अर्थ मंत्रालयाची श्वेतपत्रिका काढून जनतेला विश्वासात घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. राज्यपाल यांनी विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात याची घोषणा केली होती, असं भाजपाच्या ज्येष्ठ मंत्र्यांनी सांगितलंय.
खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत मुखेडच्या तहसील सभागृहात पाणी टंचाईची आढावा बैठक आज सकाळी बारा वाजता घेण्यात आली. यावेळी भोकर विधानसभा आमदार अमिता चव्हाण, अमर राजूरकर, जिल्हा परिषद अध्यक्षा गुंडिले, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, उपविभागीय अधिकारी केशव मेटके, तहसीलदार सोनवणे, गट विकास अधिकारी प्रतिमा एनावार, गट शिक्षण अधिकारी, पाणी पुरवठा अधिकारी, महावितरणाच्या अधिकारी तसेच तालुक्यातील आरोग्य कृषी अधिकारी, पत्रकार उपस्थित होते. या बैठकीमध्ये माळकोटा, चिकाळतांडा मुठा, दोनगाव, हजापूर, इजळी, पारसगाव, पिंपळकोठाचोर, गोपाळवाडा व वाई अशा एकूण बारा गावांना प्राधान्य देण्यात आले. तालुक्यातील त्रेसष्ट गावांच्या पाण्याविषयीची समस्या यावर चर्चा करून मते जाणून घेतली. विहिरी, बोर, पाईपलाईन, पाण्याच्या मोटारी, हातपंप या बाबी पाणी टंचाईवर मात करणाऱ्या आहेत असे दिसून आले. पाणी मिळण्यासाठी वीज कंपनीकडून असलेले आडकाटे या बैठकीच्या माध्यमातून समोर आले. त्यासोबतच खासदार अशोक चव्हाणांनी शेतकऱ्यांच्या समस्याही जाणून घेतल्या, अशी माहिती आमचे मुदखेडचे वार्ताहर प्रल्हाद मस्के यांनी दिली आहे. धर्माबाद नायगाव भागात रेती माती गौण खनिजाचे अवैध उत्खनन झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. या खनिजाचे उत्खनन करणाऱ्या आरोपींवर गुन्हे देखील दाखल झाले आहेत, परंतु रस्त्याच्या बांधकामामध्ये या खनिजाचा वापर करणाऱ्या गुत्तेदारांवर प्रथमच कार्यवाही झाल्याचे दिसून येत आहे. तालुक्यातील आरुळ गावातील पिण्याच्या टाकीपासून पायोनियर डिस्टलरीज प्रायव्हेट लिमिटेड पर्यंत बांधण्यात आलेल्या रस्त्यामध्ये या खनिजाचा वापर केल्याचे तहसीलदार राजाभाऊ कदम यांना निदर्शनात आले. त्यानंतर त्यांनी आज संबंधित गुत्तेदारांवर कार्यवाही करत सुमारे दोन लाख अठ्ठेचाळीस हजारांचा दंड ठोठावला आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. धर्माबाद तालुक्यात अवैध धंदे नाहीसे करण्यासाठी जोरदार धाडसत्र चालू आहे. या धाडसत्रामुळे अवैध धंदेवाल्यांच्या झोपा उडाल्या आहेत. धर्माबाद तालुक्यातील बेलूर येथे अवैध रेती व वाळू साठा असल्याची माहिती तहसीलदार राजाभाऊ कदम यांना मिळाली होती. त्यानुसार पाचशे एकोणतीस बरास रेती ताब्यात घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना कळवून त्या रेतीचा लिलाव केला. त्या लिलावात आंध्र प्रदेशचे युवराज सुदर्शन दमाकोंडा राहणार निर्मल यांनी ही वाळू सातशे चौतीस रुपये बरास प्रमाणे पाचशे एकोणतीस बरास वाळू घेतली. त्याची किंमत तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आहे, अशी माहिती तहसीलदार राजाभाऊ कदम यांनी दिली. अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. आमदार वसंत चव्हाणांनी आज नायगाव येथील संपर्क कार्यालयात पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत काँग्रेस सदस्य नोंदणीविषयी चर्चा झाली. नायगावमध्ये काँग्रेस सदस्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढावी यासाठी प्रयत्न करावेत असा या बैठकीचा विषय होता. या बैठकीस माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी संभाजी भिलवंडे, पंचायत समिती सदस्य हनुमंतराव पाटील चव्हाण, काँग्रेस सरचिटणीस गजानन चौधरी, श्रीनिवास पाटील चव्हाण यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती आमचे नायगावचे वार्ताहर मधुकर जवळी यांनी दिली आहे. कंधार तालुक्यातील पेठवडज येथे अवंतिका गोविंदराव राशीदवार वय वर्ष एकोणीस वर्ष राहणार पेठवडज या महिलेला तिच्या नवऱ्याने गोविंद शिवाजी राशीवंत याने अवंतिकाला माहेरहून माझ्या बहीण आणि भावाच्या लग्नासाठी एक लाख रुपये घेऊन ये म्हणून सतत शारीरिक व मानसिक त्रास दिला. अवंतिकाने या त्रासाला कंटाळून तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. फिर्यादी चंद्र लक्ष्मण कोरलू यांच्या फिर्यादीवरून कंधार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पठाण हे करीत आहेत. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. फडणवीस सरकारसमोर आर्थिक संकट, वित्तीय तूट पोहोचली सव्वीस हजार कोटीवर. खासदार अशोक चव्हाणांनी घेतली पाणी टंचाई आढावा बैठक. अवैध गौण खजिनाचा रस्त्याच्या बांधकामासाठी वापर, तहसीलदार राजाभाऊ कदम यांनी ठोठावला दोन लाख अठ्ठेचाळीस हजाराचा दंड. धर्माबाद तालुक्यात अवैध रेती उपसावर धाडसत्र गतिमान. आमदार वसंत चव्हाणांनी घेतली सदस्य नोंदणीसाठी पदाधिकाऱ्यांची बैठक. पेठवडज येथे विवाहितेने केली आत्महत्या. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह,
नमस्कार लाईव्ह.
बातमी.
बातमी तुमच्या.